नमस्कार, आज आपण गाजर न किसता कुकरमध्ये 1 किलो गाजराचा झटपट हलवा बनवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी 1 किलो लाल गाजर घेतले आहे. आता थंडीमध्येच हे असे लाल गाजर येतात, तर ह्याच गाजराचा हलवा करायचा. गाजर मी पाण्याने आधी स्वच्छ धुवून घेतले. आता याचा हा समोरचा आणि देठाचा मागचा भाग कापून घ्यायचा आणि याचे साल काढून घ्यायचे. वरचे साल काढून घेतल्यामुळे यावरचे जे धागे असतात ते निघून जातात. तर सगळ्या गाजरचे मी साल काढून घेतले आहे. आता याचे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे. आजचा हलवा आपण कुकरमध्ये बनवणार आहे, त्यासाठी असे लांब आणि बारीकच गाजर घ्यायचे. असे थोडे बारीक असलेल्या गाजरामध्ये आतमधला भाग कमी असतो. आतला भाग जर हलव्यामध्ये गेला तर हलवा थोडा कडसर लागतो, त्यामुळे असे बारीक गाजर घ्या. आणि एखादं असं जाड गाजर असेल तर अशा प्रकारे चाकूने कापून घ्यायचं आणि यातला मधातला भाग काढून घ्यायचा. आणि जर तुम्ही किसून हलवा बनवत असाल तर मग मोठे मोठे गाजर घ्या. तर सगळ्या गाजराचे तुकडे करून घेतले आहे, थोडे मोठे मोठेच केले आहे. आता गॅसवर कुकरमध्ये 2 चमचे तूप घ्यायचं. तूप वितळले की यामध्ये हे पूर्ण गाजर घालून घ्यायचे आणि तुपामध्ये 2-3 मिनिटं असे परतून घ्या. त्यानंतर आता यात विलायची घालायच्या, विलायचीचे साल काढून घ्या. असं गाजर वाफवतानाच विलायची घातली की त्याचा स्मेल छान येतो. त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं, मिठामुळे छान टेस्ट येते. त्यानंतर यात पाव कप दूध घालायचं, जास्त दूध घालू नका, अगदी थोडं दूध घाला. गाजर एकदा परतून घ्या. त्यानंतर यात मी थोडं केसर घालते. केसर घातल्यामुळे हलवा खूप टेस्टी होतो. केसर असेल तर घाला किंवा नाही घातला तरी चालेल. केसर यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि आता झाकण लावून घ्यायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरच 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या. आता गाजर वाफून होईपर्यंत दुसरीकडे गॅसवर दूध गरम करायला ठेवायचं. 1 किलो गाजरसाठी अर्धा लिटर दूध घेतलं आहे. दूध चांगलं उकळून घ्यायचं, थोडं घट्ट होऊ द्यायचं. आता 10 मिनटं झाले आहेत, कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्या. त्यानंतर कुकर मी थंड होऊ दिला. आता झाकण काढून पाहूया. आता गाजर चमच्याने दाबून बघायचे, गाजर तुटत आहे, व्यवस्थित वाफवले गेले आहे. आता अशा प्रकारचं एक मॅशर घ्यायचं आणि गाजर मॅश करून घ्यायचे. जर असं मॅशर नसेल तर रवीने किंवा अशा प्रकारच्या खोलगट चमच्याने हे मॅश करून घ्या. तर 2-3 मिनटं मी हे मॅश करून घेतलं. आता यामध्ये हे उकळलेलं अर्धा लिटर दूध घालून घ्यायचं.
आणि पुन्हा एकदा हे मॅशरनी असं स्मॅश करून घ्यायचं. खूप जास्त वेळ पण मॅश करायचं नाही, कारण हलवा शिजेपर्यंत हे आणखी बारीक होते. आता दूध आणि गाजर चांगलं शिजवून घ्यायचं. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आणि हे असं मध्ये मध्ये एकसारखं चमच्याने हलवत राहायचं. दूध आटेपर्यंत यात काहीच घालायचं नाही. पूर्ण दूध आटल्यानंतरच यात साखर घालायची. तर 10 मिनटं मी हलवा चांगला शिजवून घेतला, यातलं दूध आटलं आहे. आता यात अर्धा कप साखर घालायची. इथे एक टीप लक्षात ठेवायची, साखर पूर्ण दूध आटल्यानंतरच घालायची. साखर अशी शेवटी घातली की हलव्याला लाल रंग छान येतो. साखर घातल्यानंतर सुद्धा 5-6 मिनटं हलवा शिजवून घ्यायचा. साखर पूर्ण विरघडली आहे. आता यात पाव कप दूध पावडर घालायचं. दूध पावडर घाला, खवा घाला किंवा काही न घालता सुद्धा हलवा छान होतो. साखर आणि दूध पावडर घातल्यानंतर सुद्धा 5-6 मिनटं हलवा चांगला शिजवून घ्यायचा. बघा आता हलव्याला रंग छान आला आहे. साखर घालायच्या आधी हलव्याचा रंग थोडा पिवळा पांढरा दिसतो, पण साखर शेवटी घातल्यानंतर हलव्याला असा छान लाल रंग येतो. आता ड्रायफ्रूट्स घालायचे. काजू आणि बदाम बारीक कट करून घातले मी. काजू आणि बदाम घातल्यानंतर पुन्हा हलवा असा 2-3 मिनटं परतून घ्यायचा. आणि आता सगळ्यात शेवटी यामध्ये जायफळ किसून घालायचं, यामुळे हलव्याला फ्लेवर छान येतो. इथे थोडी विलायची पूडसुद्धा घालू शकता, पण आपण आधीच विलायची घातली होती. कुकरमध्ये असा हलवा बनवला की तो लवकर शिजतो आणि गाजर किसण्याचाही टाईम वाचतो. तर आता हलवा तयार झाला आहे. बघा छान टेक्स्चर आला आहे, किसून बनवलेल्या हलव्यासारखाच दिसतो. एखाद्या वेळी आपण घरच्या छोट्या प्रोग्रामसाठी हलवा बनवतो तेव्हा तो जास्त प्रमाणात बनवावा लागतो, तर अशा प्रकारे कुकरमध्ये बनवा, बराच टाईम वाचतो.